ज्या नामे पृथ्वी समूळ तरली ते नाम वाचे वसो. ज्या रूपे सागरात्मजा समजली ते रूप ध्यानी वसो. ज्या पादे फणी काळिया स्पर्शिला तो पाद भाळी ठसो. ज्या हस्ते गिरी गोवर्धन उचलिला तो हस्त माथा वसो, तो हस्त माथा वसो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. ईश प्राप्ती स्पीच यूट्यूब महानुभाव यूट्यूब चॅनल. आता आज नवरात्राचा हा मोसम आहे. नऊ दिवस साधक लोक, अनुयायी वर्ग, वासनिक, नामधारक हे स्मरणाला बसतात. मग स्थानापाशी स्मरण करतात किंवा कोणी आपल्या घरी स्मरण करते किंवा कोणी मार्गामध्ये जाऊन स्मरण करतात. असा हा स्मरणाचा माहोल नवरात्राच्या या नऊ दिवसामध्ये. तर ते त्यामध्ये परमेश्वराचं नाम हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण स्मरणामध्ये हे नामाने परमेश्वरापर्यंत आपल्याला आपला परमेश्वराचा नामाचा प्रवास आहे आणि त्या परमेश्वराचं नामस्मरण करत करत हा काळ क्षेपवायचा आहे. नऊ दिवसाचा काळ. मग त्यामध्ये जो अनुयायी म्हटला जातो, जो साधक म्हटला जातो, साधक म्हणजे साधन आचरणारा तो साधक, अनुयायी म्हणजे त्या धर्माशी बांधल्या गेलेला किंवा अनुयायी म्हणजे गुरुमंत्र घेतलेला किंवा अनुयायी म्हणजे एखादा वेदवंत ज्याला परमार्गाची आवडी आहे, स्थानाची आवडी आहे आणि साधनाची आवडी आहे, देवाची आवडी आहे, तो अनुयायी वर्ग असा जो या महाराष्ट्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना भजणारा पूजणारा जो अनुयायी वर्ग आहे, जे वासनिक आहेत, नामधारक आहेत, त्यांच्यासाठी स्मरणविधी हा अत्यंत महत्त्वाचा विधी आहे. कारण स्मरणविधी असा आहे की दुसरे विधी जर करत असले तर दुसरा कोणताच विधी होत नाही, पण स्मरणविधी असा आहे की हा स्मरण करत करत दुसरे विधी बी आचरता येतात. म्हणून याला स्मरणाचं महत् महात्म्य वर्णन करत असताना अतिशय महत्त्वाचा विधी याला म्हटल्या जातं. आणि परमेश्वराचं नामस्मरण जो करतो त्याला परमेश्वराचा साक्षात्कार होतो. मग ते नाम कशा पद्धतीनं घ्यावं, नामस्मरण कसं करावं, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण मनुष्य हा प्राणी आहे आणि त्याच्या ठिकाणी मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे चार चातुष्टे त्या मनुष्याच्या ठिकाणी आहे. म्हणून चंचलम ही मन कृष्ण प्रमाथी बलवत दृढम. मन कसं आहे? चंचल आहे. चंचल म्हणजे नवत्या उपसर्ग, नवत्या कल्पना, नवत्या मनोर्थ मालिका स्मरण करत असताना मनामध्ये येतात आणि मग तो इकडं तिकडं मन जाते, तर तो काळ परमेश्वराच्या लेखी लागत नाही. मग पुन्हा त्या मनाला परमेश्वराच्या श्रीचरणापाशी आणणं, परमेश्वराच्या लीळेच्या ठिकाणी आणणं, हा असं जर केलं तर ते अतिशय महत्त्वाचं स्मरण आहे. नाहीतर लक्ष इकडं संसारामध्ये आणि नामस्मरण देवाचं, मग ते नामस्मरण हे जे आहे, जसं दूध आपण घेतो आणि त्याच्यात साखर टाकून घेतो, साखर टाकली म्हणजे त्याची विशेष गोडी निर्माण होते. तसं बंधूंना परमेश्वराचं नामस्मरण करत करत त्याच्याकडे जर लक्ष असलं, त्यांच्या लीळेकडे जर लक्ष असलं, त्यांच्या साधनाकडे जर लक्ष असलं तर ते दुधात साखर पडल्यासारखं आहे. विशेष प्रकारे परमेश्वर त्याची दखल घेतात. विशेष प्रकारे परमेश्वर त्याला योग्यताकारक विधी घडवतात. पुन्हा पुन्हा तो परमेश्वर भक्ती मार्गामध्ये तल्लीन होतो आणि आहे त्या स्थितीमध्ये समाधान राहतो. शेवटी मनुष्याला शांती ही महत्वाची आहे, समाधान महत्वाचं आहे आणि ते समाधान त्या परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये आहे, परमेश्वराच्या चिंतनामध्ये आहे, परमेश्वराच्या लीळेमध्ये आहे, परमेश्वराच्या मूर्ती आठवणेमध्ये आहे किंवा परमेश्वराच्या चेष्टा आठवणे याच्यामध्ये आहे. म्हणून चतुर्विध प्रकारे स्मरण या जीवाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी विहिलं. आणि स्मरण हे असं माध्यम आहे की आतपासून इथेपर्यंत ते आपल्या सोबत राहणार आहे. म्हणून स्मरण हे तुम्हाला उद्धारक आहे आणि नामस्मरण हे तुमचा उद्धार करणार आहे. कारण एखाद्याचं जर गुणवर्णन आपण व्यवहारामध्ये करायला लागलो आणि त्याचं नाव घेऊन जर दुसऱ्या माणसाला आपण त्याची महती सांगितली आणि त्याला समजलं की फलाने फलाने तुमचं लय नाव घेत होते, तुमच्या नावाचा गुणवर्णन करत होते, तर त्या ऐकणाऱ्या माणसाला समाधान वाटते. तोच सिद्धांत या परमेश्वराच्या नामस्मरणाच्या ठिकाणी घ्यायचा. जसं जसं ईश्वराचं नामस्मरण आपण करू तसं तसं परमेश्वराला अधिक तोष उत्पन्न होणार आणि परमेश्वर आपल्या जवळ येणार, हृदय स्थित होणार. आणि परमेश्वराच्या लीळा आठवल्यानंतर आ, ते परमेश्वर त्याला म्हणजे ईश्वर सा ईश्वर स्वरूपी म्हणजे साधनामध्ये परमेश्वर आठवल्यानंतर परमेश्वर त्याला विधी घडवतात. अशा प्रकारे नामस्मरणाचे फायदे या नवरात्राच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला समजून घ्यायचे आहे. म्हणून नाम हे अत्यंत महत्वाचं आहे. द्रौपदीने नाम घेतले. श्रीकृष्ण चक्रवर्ती ज्यावेळेस कौरव तिच्या पाठीमागे लागले होते आणि विवस्त्र करत होते दुशासन, त्यावेळेस तिने पाची पांडवाकडे पाहिलं. एवढे बलाढ्य माझे पती आहेत, शूरवीर आहेत, हे माझं रक्षण करतील, म्हणून तिने त्यांच्याकडे पाहिलं. पण ज्यावेळेस ते हातबल झाले, हातबल होते, आ कारण त्यांनी ती द्रौपदी डावामध्ये लावलेली होती, म्हणून त्यांना काही त्या ठिकाणी करता आलं नाही. पुन्हा नंतर मग पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य आदी थोर थोर मंडळी राजसभेमध्ये बसली होती. बाबा हे तर जिंकल्या गेलेले आहेत, हे आता माझं रक्षण करू शकत नाही, म्हणून त्यांनी सर्व सभेकडे पाहिलं, धृतराष्ट्राकडे पाहिलं तर त्यांनी तर खाली माना घातल्या. ते राजदरबारी त्यांच्या याच्यामध्ये सम्मिलित झालेले होते आणि म्हणून त्यांनाही त्या ठिकाणी काही करता आलं नाही. जेव्हा त्या द्रौपदीची या सगळ्यावरची दृष्टी हटून जेव्हा श्रीकृष्णाच्या ठिकाणी त्यांनी मन लावलं आणि परमेश्वर नामाचा धावा केला, ईश्वराला आर्त करुणेने हाक मारली, परमेश्वराला देवा धाव, तूच आहेस आणि तूच रक्षण करणार आहेस, तुझ्याशिवाय आता कोणी नाही. या सगळे मानवरूपी देहधारी हे माणसं, परंतु कोणी मिठाला जागायचं म्हणून उठले नाही आणि कोणी हा डावामध्ये जिंकले म्हणून हतबल झाले. तर भगवंता आता माझी जी दशा या ठिकाणी होणार आहे, तू सर्व करता आहेस आणि सर्वज्ञ आहेस, म्हणून अशा प्रकारे त्या द्रौपदीने भगवान श्री कृष्ण महाराजाकडे पाहिलं आणि जेव्हा कृष्ण नामाचा धावा केला तेव्हा भगवंत त्या ठिकाणी द्रौपदीच्या वस्त्रहरण प्रसंगी धावून येतात आणि द्रौपदीला वस्त्र पुरवितात. असा तो परमेश्वर दयाघन आणि जीवाला आपुलकीनं जवळ करणारा तो या सृष्टीमध्ये एक परमेश्वर आहे. त्याच्याशिवाय जीवाचं रक्षण करणारा कोणी नाही. म्हणून या अशा या तामस आणि राजस काळामध्ये नामस्मरणा करून परमेश्वराला, ज्या ईश्वराला आपण विधी आचरून आ त्याच्या नियमाचं पालन करून आणि देवधर्म आचरून आ बाकी ह्या ज्या गोष्टी आहेत इकडच्या व्यवहारामधल्या कर्मराठीमधल्या आ देवी देवतांचं व्रतवैकल्य, देवतांची पूजा आ याच्याकडं दुर्लक्ष करून परमेश्वर नामाकडे जर लक्ष केलं तर तो परमेश्वर या वाईट काळामधले जे काही दोष आहेत त्या दोषापासून आपल्याला मुक्त करणार आहे, रक्षण करणार आहे. म्हणून बंधूंनो, जे या धर्माचे पाईक आहेत, सेवक आहेत, नामधारक आहेत, अनुयायी आहेत, त्यांच्यासाठी या हा महत्वाचा संदेश या ईशप्राप्ती स्पीच या चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी देत आहोत. आणि हा नामस्मरणाचा काळ तुम्ही परमेश्वराचं नाम आठवून ध्यान करून तो आपला काळ सुकृत करावा आणि पुण्य योग्यता गोमट्याचे टिळे आपण जोडावे, एवढं या प्रसंगी नमूद करतो. आणि हे असा आता हा उपक्रम हे निरूपण ईशप्राप्ती स्पीच या माध्यमातून चालू राहणार आहे. आपण ते नियमित नियमितपणे ऐकावं. त्याच्यामध्ये काही शंका कुशंका असतील तर तुम्ही तुमच्या इंटरनेटच्या याच्या माध्यमातून तुम्ही मांडू शकता. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.